पुण्याच्या सिंहगड रोड भागामध्ये नऱ्यामध्ये जो काल अपघात झाला होता त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो. त्या अपघातामध्ये हा बोर्ड बघा काय अवस्थेत आहे. याच्यावरनं अपघाताची काय तीव्रता असेल त्याचा अंदाज येतो. त्या बोर्डाव्यतिरिक्त इथे एक ॲक्टिवा आहे. ही ॲक्टिवा अक्षरशः दोन्ही साईडने अशी एकत्र झाली, जॉईन झाली आहे, चेपली आहे म्हणजे पूर्णपणे. या व्यतिरिक्त पुढच्या गाड्या बघूयात. तिथून फरफडलेल्या गाड्या कुठपर्यंत आल्यात बघा. आता इथं हे थोडंसं ऑइल वगैरे पडलेलं दिसतंय. ही स्विफ्ट डिझायर, हे काय मागं टू व्हीलर पण पडली आहे. स्विफ्ट डिझायरची अवस्था बघा, त्या जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला आहे. या व्यतिरिक्त या ॲक्सिडेंटमध्ये आलेल्या गाड्यांची अवस्था बघा. ही पुढची गाडी बघा, सगळ्या एअरबॅग्स वगैरे बाहेर आलेले आहेत. अजूनही पुढे पोलिसांचा फौजफाटा लागलेला आहे. सगळ्या पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे सगळ्या गोष्टीचं. पोलिसांचंही कौतुकच करावं लागेल की सगळ्या गोष्टीचं ते इन्व्हेस्टिगेशन करतायत. या व्यतिरिक्त या इथे बघा, हा ट्रक जळालेला इथे दिसतोय आपल्याला, मागून धडकला तो. मुरलीधर मोहोळ साहेब आलेले आहेत. मुरलीधर मोहोळ साहेब आणि पुण्याचे पोलीस कमिशनर अमितेश कुमार सर हे सगळेजण अपघाताची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत.
अरे चला.
या सर्व गोष्टीची ते पाहणी करतात, त्याच्याबद्दल कौतुक आहे त्यांचं की अपघाताची तत्परतेने त्यांनी पाहणी केली. मनोज पाटील सर पण आहेत बरोबर. या ट्रकची अवस्था बघा. या ट्रकला मागच्या बाजूने तो ट्रक येऊन धडकला होता आणि त्यामुळं सगळा मोठा अपघात घडला. जबरदस्त, बेकार आणि विचित्र असा अपघात झालेला आहे तो.